त्यांना माहिती आहे की मागच्या बरेच दिवसापासून बरेच दिवसापासून गोकुळची सर्वसाधारण सभा उद्या नऊ तारखेला होणार आहे आणि त्या बाबतीत माझी भूमिका काय असणार आहे याच्याबद्दल सगळ्यांची उत्सुकता होती. बरेच तर्कवितर्क लावण्यात आले, पण नेहमीप्रमाणे जसं चार वर्ष सर्वसाधारण सभेच्या आधी मी पत्रकार परिषद घेते त्या पद्धतीने आज पत्रकार परिषद घेऊन माझी भूमिका स्पष्ट करावी म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा गोकुळ दूध संघाच्या निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही चार संचालक विरोधी गटातून निवडून आलो आणि तेव्हापासून आज तागायत मी विरोधी संचालिकेची जबाबदारी मला वाटते पार पाडत आलेली आहे. मला असं वाटलं होतं, मानसिकता अशी तयार पण झाली होती की पुढचे जे पाच वर्षासाठी आम्ही विरोधी म्हणून निवडून आलेलो आहे तर पाच वर्ष हा संघर्ष असाच करावा लागेल, विरोधात राहावं लागेल अशी पूर्णपणे मानसिकता होती. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे राजकारणात ही राजकारणाची परिस्थिती ही कायम सारखी नसते किंवा तीच स्थिती कायम राहत नसते. तसंच दोन हजार एकवीस ला महाविकास आघाडीमध्ये जे नेते होते ते दोन हजार चोवीस ला विधानसभेमध्ये महायुतीचा घटक बनून निवडून आले. त्यामुळे साहजिकच आहे की राज्यात बदल झाला म्हणून गोकुळमध्ये सुद्धा थोडेफार बदल झाले आणि आत्ताच मे महिन्यामध्ये दोन हजार चोवीस ला आमचे महायुतीचे चेअरमन झाले. त्यामुळे माझी भूमिका बदलणार की काय याच्याकडे लोकांचं लक्ष लागून राहिलं. पण नेहमीप्रमाणे सर्वसाधारण सभेच्या आधी गोकुळला आमच्या काही संस्था प्रश्न विचारत असतात, दूध उत्पादकांचे काही प्रश्न असतात, दूध संस्थेचे प्रश्न असतात, त्या पद्धतीने आम्ही गोकुळला प्रश्न दिलेले आहेत. त्या संदर्भात त्यांच्याबरोबर माझी बैठकही झाली, त्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा पण प्रयत्न केला आणि त्या प्रश्नांची फार काही समाधानकारक काही प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यामुळं आज पत्रकार परिषद घेण्याची पत्रकार परिषदेमध्ये हा विषय मांडण्याची आज मांडण्याची आज वेळ आली. कसं आहे ना की आमच्या विरोधकाच्या प्रमाणे आम्हाला दोन्ही दगडावरती हात ठेवून राजकीय फायदा घेता येत नाही, त्याच्यामुळे काय असेल ती आपली भूमिका स्पष्टपणे मांडावी या मताची मी आहे आणि म्हणून आज मी माझी भूमिका स्पष्टपणे इथं सगळ्यांच्या समोर मांडत आहे. चेअरमन पदावरती महायुतीचे अध्यक्ष असताना जर मी विरोधात राहिले तर तो युती धर्म मोडल्यासारखा होईल, म्हणून चेअरमनच्या विरोधात मी राहणार नाही. उद्याची सभा शांततेत पार पाडण्यासाठी आमचंही सहकार्य असेल चेअरमनला आणि उद्याची सभा शांततेत पार पडेल.
आमचा जो काही प्रश्न आहे तो तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाच्या कारभारावरती प्रश्न आहे. आमचे चेअरमन नवीन आहेत, मे मध्येच त्यांची निवड झालेली आहे, त्यामुळे मागच्या वर्षीच्या कारभाराचं खापर त्यांच्यावरती मी फोडणार नाही, त्यांना याला जबाबदार पकडणार नाही. पण हे आमचे मागच्या कारभारावरचे काही प्रश्न आहेत, त्याचं जोपर्यंत शंका निरसन होत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की मी आत्ता इतक्यात उद्याचं भाकीत करणं चुकीचं होईल. पण तरी सुद्धा काही प्रश्न आहेत, जसे की तुमचं हे रोलिंग जात आहे. काही प्रश्न आहेत जसे की मार्केटिंगचा विषय आहे. मार्केटिंग वरती आपण दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करतो गोकुळमध्ये. आम्ही एक छोटासा विषय घेतला एफ एमच्या जाहिरातीचा. आम्ही तिन्ही जिल्ह्यात चौकशी केली, कोटेशन्स घेतले. अगदी जितक्या वेळा गोकुळ जाहिरात देतं, जितक्या सेकंदाची जाहिरात देतं, जित जितक्या कालावधीसाठी देतं तेवढ्या तेवढ्या कालावधीसाठी कुठलंही निगोशिएशन न करता आम्ही कोटेशन घेतलं. ते साधारणतः आम्हाला छप्पन्न हजार रुपयाला कोटेशन पडलं, ज्याच्यावरती गोकुळचं दोन लाखाचं बिल निघालेलं आहे. म्हणजे जर आपल्याला छप्पन्न हजार विदाऊट निगोशिएशन मिळू शकतं तर गोकुळ सारख्या संस्थेला ज्यांची जाहिरात ही सतत दिली जात असते त्यांना ते स्वस्तात पडणं अपेक्षित आहे. तर असे काही मुद्दे आहेत जे ज्याची उत्तरं अजूनही आम्हाला व्यवस्थित मिळालेली नाही आहेत. दुसरी गोष्ट, चेअरमन हे माझ्या माहेरचे आहेत, कागलचे आहेत, माझ्या लहान भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं नेहमीच चेअरमन झाल्यापासून मला सहकार्य आहे, त्याबद्दल मी नाकारणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला स्टेजवरती येण्याची विनंती केली आहे हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण जसं मी सांगितलं की काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, काही गोष्टी अजून आमच्यामध्ये घडलेल्या नाही आहेत, त्यामुळं मला असं वाटतंय की ते अगदीच नवखे असल्यामुळे त्यांना अजून थोडंसं काम करण्याची संधी द्यावी. ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, सत्तेत नसताना विरोध करणं सोपं आहे, सत्तेत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यावरती भर द्यायचा असतो या मताची मी आहे. जर आज आम्ही महायुतीचा घटक आहे तर जे माझ्या सभासदांचे प्रश्न आहेत, जे माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, गोकुळच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यावरती आम्ही जास्तीत जास्त इथून पुढे भर देऊ. त्यांना नेहमीच माझं सहकार्य राहील, कारण त्यांचीही भूमिका तशी सहकार्याची आहे. आणि त्याच्यामुळे इतकंच आज तुमच्या सर्वांच्या वतीनं मला सांगायचं आहे की उद्या सर्वसाधारण सभेसाठी काही शंकांचं निरसन झाल्याशिवाय जर मी गेले तर त्याचा अर्थ असा होईल की माझी पण या सगळ्याला मूकसंमती आहे आणि त्यामुळं उद्या स्टेजवरती न बसण्याचा निर्णय मी आज घेत आहे.
त्याच्यामध्ये आणखीन एक उद्या ह्याच्या अजेंडावरती एक विषय आहे की एकवीस चे पंचवीस संचालक करणार, आणि तुम्हाला माहिती आहे यापूर्वीही मी याच्यासाठी विरोध केलेला आहे. विरोध म्हणजे याच्यासाठी माझा पूर्णपणे विरोध नाही, पण मी त्यावेळेसही सांगितलेलं की याच्यामधून गोकुळचं हित काय साध्य होणार आहे ते सांगा. पण तशी डिटेलमध्ये चर्चा झाली नाही त्यांच्याशी. त्यांनी मला सांगितलं की प्रत्येक तालुक्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत. पण माझं आजही म्हणणं असं आहे की उद्याचं एकवीस लोकांचं पॅनल करत असताना हवं तर बारा तालुक्यांना बारा प्रतिनिधी द्या आणि उरलेले नऊ प्रतिनिधी मग जिथं जास्त संख्या असेल सभासद संख्या तिथे आपण जादाचे देऊ शकतो. म्हणजे एकवीसच्या पॅनलमध्ये सुद्धा बारा तालुक्यांना व्यवस्थित प्रतिनिधित्व देऊन मांडणी होऊ शकते. कारण काय झालेलं, दोन हजार एकवीस ला जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा आमच्याच विरोधां विरोध विरोधी आघाडीच्या नेत्यांनी प्रचार केला होता की संचालकांवर भरपूर खर्च केला जातो आणि बोजा गोकुळवरती पडतो, हा त्यांच्या प्रचाराचा एक मुद्दा होता. पण तुम्हाला आजही सांगते, गोकुळच्या संचालकांच्या मीटिंगसाठी त्यावेळेस तीन लाखाची तरतूद केली जायची, त्यातले दोन लाख रुपये खर्चावरती पडत होते, एक लाख रुपये राहत होते. तुम्हाला हे जास्त माहिती असेल. पण आज जर गोकुळच्या संचालकांचा खर्च बघितला तर तो तेरा लाखांवरती गेलेला आहे, तीन लाखाचा तेरा लाख झालेला आहे. आणि मग तुमचा इतर खर्च जो असतो, तुमचा अभ्यास दौरा वगैरे जो काही इतर खर्च असतो, बाहेरच्या मीटिंग्स वगैरे, त्याच्यासाठी आपण तीस लाखाची तरतूद पूर्वी करत होतो, त्यातले वीस लाख खर्च होत होते. यावेळेस तो खर्च जवळपास छप्पन्न ते अठ्ठावन्न लाखावर गेलेला आहे. आणि त्याच्यामुळं अजून सभासद संख्या वाढवून गोकुळवरती कृपया याचा बोज बोजा टाकू नये या मताची आजही मी आहे आणि या मताशी मी आजही ठाम आहे. त्यामुळे माझी विनंती राहील की उद्या हा जो विषय अजेंडावरती घेतलेला आहे तो विनाकारण न रेटता हा पुनर्विचारासाठी ठेवण्यात यावा. संचालक वाढीचा. या दोन गोष्टी झाल्या, टेक्निकल गोष्टी, गोकुळच्या गोष्टी, सभासद हिताच्या गोष्टी. तिसरी गोष्ट आहे म्हणजे जेव्हा असं झालं की मी आता एक महायुतीचा घटक आहे, प्लस मला गोकुळची संचालिका म्हणून माझ्या सभासदांचे अनुत्तरित प्रश्न आहेत म्हणून मला विरोधात बसावं लागेल का काय म्हणून या संभ्रमात असताना मी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, माझे श्रद्धास्थान आदरणीय महादेवरावजी महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब या सगळ्यांशी चर्चा केली आणि आम्ही अशा निर्णयावरती पोचलो.
कार्यकर्त्यांशी, माझ्या प्रमुख गटाच्या माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा झाली, त्यांची मतं आम्ही विचारात घेतली. आणि आता कार्यकर्त्यांची भावना तुम्ही समजून घ्या. पहिल्या दोन गोष्टींमध्ये मी तुम्हाला गोकुळच्या हिताच्या गोष्टी सांगितल्या. कार्यकर्त्यांची भावना अशी होती की तुम्ही म्हणताय महाडिक, तुम्ही म्हणताय महायुती महायुती म्हणून, पण आज महायुती जर म्हणत असाल, महायुतीची सत्ता आलेली आहे, महायुतीचा चेअरमन आज गोकुळवर आहे, अशी जर तुमची भूमिका असेल तर या सालाच्या अहवालामध्ये महायुतीच्या एकाही नेत्याचा फोटो छापलेला नाही, विद्यमान खासदारांचा नाही, विद्यमान आमदारांचा नाही. आणि जर तुम्ही महायुती म्हणताय तर सुरुवात इथूनच करा, अशी कार्यकर्त्यांची भावना. त्यामुळे ह्या सगळ्यांचा मेळ घालण्यासाठी आम्ही असा विचार केला की उद्या महायुतीचे चेअरमन आहेत म्हणून त्यांना विरोध नाही, पण कारभार हा तेवीस चोवीसचा आहे, त्याच्यावरती आजही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची जोपर्यंत उत्तरं मिळत नाही तोपर्यंत त्याला समर्थन नाही आणि म्हणून स्टेजवरती न जाण्याचा मी निर्णय घेतला.
थोडक्यात आपण विरोधात आहात की सत्ताधाऱ्यांसोबत आहात, तर त्या प्रश्नाचं उकल होत नाही, दोन्ही बाजूने आपण बोलतो.
खरं तर हा प्रश्न आहे ना काँग्रेसच्या नेत्यांना विचारायला पाहिजे, कारण मुश्रीफ साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की महायुतीची सत्ता आहे म्हणजे मी महायुतीचा घटक आहे, नेमकी आता त्यांची भूमिका काय असणार आहे.
तर अध्यक्षांनी आजपर्यंत मी महायुतीचा अध्यक्ष आहे म्हणून स्टेटमेंट केलेलं नाही. दहा वेळा विचारलं, यावर काय सांगायचं?
मग मला असं वाटतं ते त्यांना विचारलं पाहिजे, कारण इकडे कसं आहे जर त्यांनी, हा ऐका ना, जर चेअरमन महायुतीचा चेअरमन म्हणत नसतील आणि जर मुश्रीफ साहेब एकीकडे म्हणत असतील की आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत, तर मग हे त्यांनी एक्सप्लेन करावं, त्यांच्या वतीनं मी बोलणं चुकीचं होईल, कारण आम्ही त्यांना सगळ्यांनी संमती दिली आहे महायुतीचा अध्यक्ष म्हणून होण्यासाठी.
सांगा ना, त्यांनाच विचारलं तर नाही म्हणतात. ते जाहीर झालंय, जाहीर झालंय, निवडीच्या वेळी जाहीर झालंय.
हम सब एक हे एवढंच उत्तर देतात. त्या हम सब एक मध्ये तुम्ही आहे का नाही?
मी मी सांगितलं ना, मी युती धर्म पाळणार म्हणून महायुतीचा अध्यक्ष होण्यासाठी त्याला आमची पण संमती होती आणि त्याच्यामुळं
पण तो नाही म्हणतो ना मी महायुतीचा अध्यक्ष आहे, त्याचं काय?
महायुतीमध्ये महायुतीमध्ये राहून हसन मुश्रीफांना ज्या ज्यावेळी सतेज पाटलांच्या बद्दल प्रश्न विचारले त्यावेळी मुश्रीफ म्हणत होतात की सहकारातली मैत्री वेगळी आणि राज्यातलं राजकारण वेगळं, मात्र तुम्ही सहकारात देखील महायुती म्हणताय, ही कुठेतरी मुश्रीफांची भूमिका वेगळी दिसत नाही.
हो, पण मुश्रीफ साहेबांच्या वतीनं मी बोलू शकत नाही ना, ही भूमिका मुश्रीफ साहेबांनी पहिला तुमच्या समोर क्लिअर केली पाहिजे. तुम्ही जाऊन हीच भूमिका मुश्रीफ साहेबांना विचारा, त्यांचं उत्तर आलं की शंभर टक्के दुसऱ्या मिनिटाला मी माझी प्रतिक्रिया देईन.
काल काल
नवीन अध्यक्ष हे कागलचे आहेत, भावासारखे आहेत असं म्हणून त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करताय आणि स्टेजवर देखील जाणार नाही असं म्हणताय. गोकुळचे नेते आहेत आणि महायुतीचे देखील मंत्री असल्यावर हसन मुश्रीफ यांच्यावर काही चर्चा झाली आहे का मग तुमची याबाबत?
नाही, माझी वैयक्तिक त्यांच्याशी काही चर्चा झाली नाही. माझ्या आजपर्यंत ज्या बैठका झाल्या त्या नावेद मुश्रीफ यांच्यासोबतच झालेल्या आहेत. माझी मोठ्या साहेबांच्या बरोबर काहीही बैठक झालेली नाही मुश्रीफ साहेबांच्या बरोबर.
पण काल संचालकांची बैठक झाली,
नाही, त्यांची केडीसीसी ला झाली असं मी ऐकलं.
त्यांच्या म्हणजे कोण?
म्हणजे मुश्रीफ साहेबांनी सगळ्या संचालकांची बैठक घेतली होती वाटतं.
महायुतीच्या संचालकांची का
आघाडीच्या संचालकांची घेतली असेल हो.
महाविकास आघाडी?
शाहू आघाडी होती ना त्यांची.
मॅडम, उद्या बसण्याची जागा नेमकी कुठे असणार? पुढे नेहमी तिथं बसण्याची
मी स्टेजवरती जाणार नाही तर मी त्यांना विनंती करते तुमच्या माध्यमातून की काहीतरी खाली मला माझ्या सभासदांच्या सोबत बसण्यासाठी जागा करावी, एक माईकची व्यवस्था करावी.
माईकची व्यवस्था.
आणि मी असं काल पेपरमधून वाचलं की त्यांनी सांगितले सगळ्या सभासदांची व्यवस्थित उत्तरं, प्रश्नांची उत्तरं देऊन सभा चांगली पार पाडावी, तर मला तशी अपेक्षा आहे की सगळ्या सभासदांची उत्तरं ते देतील म्हणून.
नेहमीप्रमाणे शक्ती प्रदर्शन असणार का
शक्ती प्रदर्शन नाही होते, सभासद येतात माझ्यासोबत.
त्यांना येताना?
आता यावेळेस कसं आहे की जेव्हा माझ्यासोबत सगळे लोक येतात तेव्हा येताना उगाच दंगा होतो आणि मग सभा डिस्टर्ब होते असं सांगितलं जातं. त्यामुळे यावेळेस आम्ही सभासदांना सुद्धा रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही आधी जाऊन बसा, त्या पद्धतीनं सगळ्यांना पासेस सुद्धा दिलेले आहेत आणि ते जाऊन बसतील आणि थोडेफार काही लोक असतील ते माझ्यासोबत येतील.
सत्ताधाऱ्यांनी बोगस पास दिले अशा पद्धतीचा आरोप देखील अ, काही दिवसांपूर्वी झाला. काय तथ्य आहे काय?
हो का? नाही, माझ्या तरी कानावर नाही आला. नाही, खरंच नाही आला, म्हणजे माझ्या कानावर बोगस पास दिले.
एकीकडे आपण एकीकडे आपण तेवीस चोवीसच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत काही प्रश्नांची उत्तर मिळायला पाहिजे असं म्हणताय, दुसरीकडे नावेद मुश्रीफ यांना काही वेळ दिला पाहिजे, ते अजून नौके आहेत असं म्हणताय. या प्रश्नांची उत्तर तुम्हाला कोणाकडून हवी?
आम्ही आता नावेद मुश्रीफ साहेबांच्याकडनं अपेक्षित करतोय की त्यांनी याच्यावरती डिटेलमध्ये जाऊन चौकशी करतील, सुधारणा करतील आणि ते सगळं करण्यासाठी आमचं त्यांना सहकार्य असेल.
संचालक वाढीचा निर्णय,
आजपर्यंत संचालक मंडळात तुम्ही आहे चार वर्ष, ही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला तेवीस चोवीस मध्ये मिळालीच नाहीत असं म्हणायचं आहे का?
आत्ता तेवीस चोवीसचा अहवाल आत्ता आला ना, ही अहवालावरची आहे, चोवीस पंचवीस नाही, तेवीस चोवीसचा अहवाल आहे आता. हे आर्थिक वर्षाची या वर्षीचे प्रश्न आहेत हे, त्याच्यामुळे अहवाल आता एक पंधरा दिवस आधी मिळतो आम्हाला अभ्यासासाठी, त्यामुळे ते काय वर्षभर विचारायचे प्रश्न नाही आहेत.
संचालक मंडळाची जी मीटिंग होती तेव्हाही निर्णय होता जाजम खरेदी जाजम खरेदीचा आणि
पण हे ताळेबंदाच्या वेळेस कळतं ना. जाजम खरेदीचं सुद्धा माझं पत्र त्यांच्याकडे आहे अजून प्रलंबित, तर त्याच्यामुळे त्याच्यावरती अजून काही चर्चा झालेली नाहीये. पण त्यांच्या माहितीनुसार त्यांनी कोटेशन पद्धतीनं जाजम खरेदी केलंय असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त त्यांनी टेंडर काढलेलं नाहीये त्या बाबतीचं आणि कुठेतरी ही अनियमितता दिसते. अजेंडावरती विषय नव्हता म्हणून तो माझ्या निदर्शनास आला नाही, म्हणून मी त्यांना पत्र दिलेलं आहे की जेव्हा याची चर्चा झाली तेव्हा हा कुठल्याही मिटिंगचा अजेंडावरती विषय नव्हता आणि त्याच्यामुळे ही खरेदी झालेली मला माहिती नाही आणि म्हणून मी ती माहिती त्यांच्याकडनं मागवलेली आहे.
संचालक वाढीला आपलाच फक्त विरोध आहे की महायुतीतले आणखी जे नेते आहेत त्यांचा देखील यामध्ये विरोध आहे?
मी माझा विरोध नोंदवलेला आहे, बाकीच्यांनी अजून त्यांचा विरोध सांगितलाय का नाही माहिती नाही, पण मला का वाटते की संचालक वाढीसाठी विरोध करावा तर मी त्याचं कारण सांगितलं. हा माझ्या बाजूनी माझा विरोध मी व्यक्त केला.
मॅडम, याआधी अ, तुम्ही दूध उत्पादकांची बाजू अ, व्यासपीठाच्या समोर येऊन मांडत होता, त्यांना कुठेतरी न्याय मिळत होता. आता अ, महायुतीचा घटक आहे आपण पण, मग दूध उत्पादक दूध उत्पादकांना न्याय कसा कसा मिळणार?
मी तेच म्हटलं की विरोधक असताना आपण प्रश्न विचारत असतो, तेव्हा त्यांचं जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य होईल, नाही झालं तर नाही, आपण मग प्रश्न विचारण्याशिवाय काही करू शकत नाही. पण जेव्हा आपण सत्तेचा भाग असतो तेव्हा त्या सत्तेमध्ये सामील होऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यावरती जास्त भर ठेवायचा असतो विचारण्यापेक्षा. त्यामुळे जर आता ते सत्तेचा भाग मानत असतील किंवा जर आम्ही आहोत त्याच्यात म्हणत असतील तर निश्चित ते मला मदत करतील हे प्रश्न सगळे सोडवायला.
तुम्ही आता जे जे मुद्दे मांडले, संचालकांचा अभ्यास झाला खर्च आहे, महायुतीच्या नेत्यांचे पक्ष आहे, हे सगळं तुम्ही उद्या मांडणार का समर्थक सभेमध्ये?
नाही, उद्या जर मी हे सगळे प्रश्न मांडले,
तुम्ही फक्त समर्थक ज्या पद्धतीने मांडणार काय उद्या सभेचे प्रश्न?
कुठल्याही सर्वसाधारण सभेला गेल्या चार वर्षाच्या प्रश्न मांडण्याची संधी अशी मिळत नाही, म्हणजे एवढ्या सगळ्या मॉबमध्ये प्रश्न मांडण्याची संधी मिळत नाही, म्हणून मी दरवेळेस पत्रकार परिषद आधी घेत असते की माझे प्रश्न हे लोकांच्या पर्यंत जावेत. आणि आजही माझी भूमिका ही सभासद हिताचीच राहील आणि त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतलाय की उद्या कुठेही दंगा होईल किंवा उद्याच्या सभेला कुठेही गालबोट लागेल महायुतीच्या अध्यक्ष असताना, असं कुठलीही वागणूक ना आमच्या सभासदांच्याकडून होईल ना माझ्याकडून होईल.
गेल्या वेळची निवडणूक
म्हणजे तुम्ही प्रश्न विचारणार की नाही?
नाही, मला कधी प्रश्न चार वर्षात मी विचारलेच नाहीत सर्वसाधारण सभेला.
ते एका लाडक्या भावानं बहिणीनं ऐकायला पाहिजे असं वाटतंय की
हे सगळे प्रश्न त्यांना दिलेले आहेत मी ऑलरेडी.
त्याची उत्तरं सर्वसाधारण सभेत मिळणं अपेक्षित असतं.
अपेक्षित आहे आता हे बघून त्यांनी जर दिली तर चांगलं आहे.
तुम्ही डिफेन्सला गेला असं वाटत नाही महायुतीचा अध्यक्ष झाल्यामुळे गोकुळमध्ये?
महायुतीचे
जर मी डिफेन्सला गेले असते तर आज त्यांच्या सोबत बसले असते.
नाही, ज्या पद्धतीने दरवर्षी तुम्ही आक्रमकपणे बा- बोलत असताय, समर्थक आक्रमकपणे भांडत असतात, ते उद्या दिसत नाही म्हणजे.
हो, बरोबर आहे. मी तेच म्हणते की विरोधात असणं आणि सत्तेत सामील होणं याच्यात फरक हाच असतो की विरोधात असताना तेवढी आक्रमकता आपल्याला दाखवता येते, पण जेव्हा सत्तेत येतो तेव्हा सामंजस्याने काही प्रश्न सोडवावे लागतात. आणि सत्तेत असताना बघा मतभेद असतात, कारण बरेच पक्ष एकत्र आलेले असतात, बरेच वैचारिक मतभेद असू शकतात, त्यातनं सोल्युशन काढून आपल्याला पुढे जायचं असतं.
गेल्या वेळची निवडणूक अधिक मुद्द्यावरती गाजली, त्यापैकी एक वासाचा वासाचा मुद्दा होता. गेल्या चार वर्षात तुम्ही म्हणजे सत्ताधाऱ्यांनी काय त्यावर विचार केला नाही, पण कागलच्या सभेत मात्र मुश्रीफांनी म्हटले होते की एकदा कायमचा हा प्रश्न मिटवा. त्या संदर्भात तुमची भूमिका?
हा प्रश्न मिटवायला पाहिजे हे चार वर्ष मागेच व्हायला पाहिजे होतं, कारण तसे जर मी प्रत्येक मुद्दा यांचा जर काढत गेले ना, प्रत्येक मुद्द्याला मला खोट देता येते. अगदी वाहतुकीचा खर्च टाळायचा हा सुद्धा त्यांचा मुद्दा होता. वाहतुकीवरती खूप खर्च होतो, मग इतके इतके कोटी रुपये दिले गेले, टँकरवरती इतके खर्च झाले. मग आता सुद्धा जर मी हिशोब काढला तर वाहतुकीचा खर्च त्यांचा दुप्पट आहे.
तर जर बोलायला गेलं तर त्यांच्या प्रत्येक गोष्टीवरती बोलता येतं. वासाच्या दुधाचा हा प्रश्न आहे, हा विरोधकांचा महत्वाचा मुद्दा होता वासाच्या दुधाचा. आणि त्याही वेळेस आम्ही हेच सांगत होतो की वासाचं दूध परत करता येत नाही, टेक्निकली हे शक्य नाही. पण त्यावेळेस त्यांनी लोकांची दिशाभूल केली आणि लोकांना सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यावरती आम्ही करू, पण त्यावेळेस नाही झालं. आणि नंतर त्यांनी हेही कबूल केलं की असं करता येत नाही म्हणून मध्यंतरी. पण आता मुश्रीफ साहेबांनी सांगितलेलं आहे कागलच्या सभेमध्ये, त्यानंतर अधिकारी कामाला लागतील अशी अपेक्षा आहे.
सीएम साहेबांशी तुमची चर्चा झाली, त्यांनी तुम्हाला विरोधात बसायला सांगितलं काय, व्यासपीठावर बसू नका म्हणून सांगितलं?
आम्ही चर्चा झाली तेव्हा सीएम साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं की आपल्याला महायुती म्हणून भविष्यात लढायचं आहे, महायुती धर्म पाळायचा आहे, त्यामुळे तुम्ही योग्य तो निर्णय घ्याल, मला तुमच्यावरती विश्वास आहे.
आपले प्रश्न तेवीस ते चोवीस या काळातले आहेत. या कारभाराबाबत अनियमितता तुम्हाला दिसली, मात्र दुसरीकडे आपल्या पुत्राच्या कारकिर्दीमध्ये गोकुळची बदनामी होऊ नये. दुसरीकडे मुश्रीफ असं पण म्हणतात की गोकुळचा कारभार एकदम स्वच्छ आहे, पारदर्शक आहे. भूमिका दुटप्पी मुश्रीफांची दिसते. मग यावर तुम्ही मुश्रीफांच्याकडे कसा न्याय बघता? कारण तेवीस तेवीस आणि चोवीसच्या वर्षाच्या कारभारावर तुमचे प्रश्न आहेत, पण या प्रश्नावर उत्तर मुश्रीफ कसं देणार आपल्याला?
आता ते उत्तर ते देणार आहेत, मी कसं सांगू त्यांचं काय उत्तर असणार आहे? त्यांनी उत्तर दिले त्याच्यावरती मी प्रतिक्रिया देईन.
पण लाडका भाऊ म्हणून तुम्ही एक पाय मागे आलेला आहात.
तर मी अजूनही म्हणते की नावेद मुश्रीफ जेव्हापासून चेअरमन झाले त्यांनी नेहमीच माझ्याशी सहकार्याची भूमिका दिलेली आहे. म्हणजे त्यांनी कधी असं कुठली गोष्ट टाळलेली नाहीये. त्याच्यामुळे मला अजूनही आशावाद आहे की भविष्यात सुद्धा ते मिळून काही प्रश्न सोडवायचा माझ्या बरोबर प्रयत्न करतील. फक्त त्यांची भूमिका काय असेल किंवा त्यांनी अशी का भूमिका घेतली याचं उत्तर मी नाही देऊ शकत. मुश्रीफ साहेब अशी का भूमिका घेतायत किंवा आज सतेज पाटलांची काय भूमिका असणार आहे नक्की त्यांनी सुद्धा क्लिअर करावी ना. जर आज महायुतीची सत्ता आहे गोकुळमध्ये तर मग आज ते सत्तेच्या बाहेर आहेत असं आम्ही समजू की अजूनही त्यांना सत्तेतच राहायचंय असं आम्ही समजू?
नाही, महायुती हे तुम्ही म्हणताय, हसन मुश्रीफ मान्य करत नाही.
पण मुश्रीफ साहेबांनीच तर म्हटलं तर महायुती आहे आणि महायुतीत खडा पडेल असं काय करू नका म्हणून त्यांचंच तर स्टेटमेंट आहे.
कारण ज्या ज्यावेळी त्यांना बाईटसाठी आम्ही गेलो होतो त्यावेळी ते आघाडी म्हणताय, महाविकास युती म्हणत नाही.
किंवा सहकारात सहकारात
गोकुळ गोकुळचा अध्यक्ष फक्त महायुतीचा आहे,
हम्म.
शाहू विकास आघाडीची सत्ता असं म्हणतात.
सत्ता शाहू असं त्यांचं ठराव.
मग असं कसं होऊ शकेल ना?
सहकारातली भूमिका वेगळी आणि आता तुम्ही म्हणताय की महायुती म्हणून ही कुठे
हे बघा, महायुतीचा अध्यक्ष आहे पण सत्ता आघाडीची आहे, पण तरी सुद्धा महायुतीचा घटक म्हणून तुम्ही स्टेजवरती येऊन बसावं ही विनंती आहे. मग हे सगळं असं नाही होऊ शकत ना.
किंवा आता जी तुम्ही ती महायुती सांगताय हीच महायुती आगामी निवडणुकीत राहणार.
हो, असं मी मुश्रीफ साहेबांच्या स्टेटमेंट मधून ऐकलं ना की भविष्यात महायुती म्हणूनच आपल्याला सगळ्यांना लढायचं आहे, महायुतीत खडा पडेल असं काही वागू नका, असे काही स्टेटमेंट देऊ नका.
आपण ते महायुतीच्या नेत्यांना घेत नाहीत ना मिटिंगला, कधी बोलवत
कोणाला तुम्हाला?
कधी बोलवलंय का मुश्रीफ साहेबांनी? हे महायुती झाल्यानंतर संचालकांच्या चार बैठका झाल्या झाल्या का नाही?
हो झालं, त्यांच्या होतच असतात.
हा, मग एका तरी महायुतीच्या नेत्यांना बोलवलं का त्यांनी?
आता मग तोच तर प्रश्न, अहवालात सुद्धा फोटो नाही म्हणूनच मी विचारते ना. म्हणून जर मी तो पण मुद्दा घेतला की अहवालात महावि महायुतीच्या एकाही नेत्याचा फोटो नाहीये, म्हणजे विद्यमान, तर त्यामुळं मला त्यांच्याबरोबर बसून या सगळ्याला मान्यता आहे हे असं दाखवून द्यायचं नाहीये आणि म्हणून मी स्टेजवरती जाणार नाही.
म्हणजे उद्याच्या सभेमध्ये दुर्गा अवतार दिसणार आहे.
<laughs>
नाही, पण महायुती म्हणत आणि महाविकास आघाडी म्हणत तुम्ही सगळ्या सभासदांना गोंधळात टाकत नाही असं वाटतंय का? सगळ्या सभासदांचा गोंधळ होतोय तुमच्या सगळ्यांच्या भूमि तुमच्या सगळ्यांच्या भूमिकेमुळे सभासदांचा गोंधळ होतोय.
मला काय वाटतंय माहितीये का, नक्की सत्ता कुणाची आहे? हा एक्झॅक्टली, सत्ता नक्की कोणाची आहे हे अजून संभ्रम मिटलेला नाहीये, म्हणून स्टेजवरती मी जात नाहीये, कारण माझा सभासद कुठेतरी गोंधळात पडू नये म्हणून आजही माझ्या सभासदाला एवढं आश्वासित करते की मी आजही त्याच भूमिकेत आहे जे चार वर्षापूर्वी होते आणि मी आजही माझ्या सभासदांच्या बरोबरच बसणार आहे आणि त्यांच्या बरोबरच राहणार आहे.
आम्ही कुठल्याही
नाही, एकीकडे म्हणताय तुम्ही सभासदांच्या बरोबर बसणार आहे, पण तितका ताकदीने विरोध पण करणार नाहीये. तुमची भूमिका संदिग्ध नाहीये का?
नाही, माझा विरोध जो आहे तो तेवीस चोवीसच्या कारभारावरती आहे, त्या विरोधाचे मी प्रश्न ऑलरेडी त्यांना विचारलेले आहेत. फक्त त्यांचं मत असतं की नेहमी तिथे जर आम्ही आलो तर गोंधळ होतो, सभेमध्ये सभासदांच्या प्रश्नाला व्यवस्थित उत्तरं दिली जात नाहीत, इतके लांबून सभासद येतात, त्यामुळे शांततेत सभा पार पाडावी असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं की महायुतीचा अध्यक्ष आहे तो देवेंद्रजी फडणवीस यांच्या शिष्टाईमुळे झालेला आहे आणि आज माझ्या मुख्यमंत्र्यांचा मान ठेवणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे आणि म्हणून त्यांच्या मानाखातर आम्ही उद्या कुठल्याही प्रकारचा दंगा करणार नाही, कुठल्याही प्रकारचा काही मोठ्याने विरोध करणार नाही, पण सगळ्या सभासदांच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करणार. त्यामुळे माझी भूमिका क्लिअर आहे की विरोध न करता सभा कशी शांततेत पार पडण्यात येईल हेच आम्ही बघू. किमान सभासदांच्या प्रश्नाला उत्तरं मिळतील. चार वर्ष आमच्यामुळे सभा झाली नाही हे जे ते म्हणतात ते यावेळेस कदाचित मिळू शकणार नाही.
थोडक्यात सभा शांततेत चालेल पण सगळे प्रश्न मी विचारणार अशा भूमिकेत आपण आहात, बरोबर?
हो हो
म्हणजे एकंदरीत तुम्ही सभासदांच्या बरोबर दरवर्षी असताय तसं असणार,
असणार शंभर टक्के.
सगळे प्रश्न विचारणार.
म्हणजे मी युती धर्मही पाळणार आणि सभासद हितासाठी सुद्धा युती धर्म पाळणार, म्हणजे कुठेही गालबोट लागू देणार नाही आणि सभासद हितासाठी मी प्रश्न पण विचारणार.
मुश्रीफ साहेब महायुतीचे नाहीत, मुश्रीफ साहेब महायुतीचे आहेत.
नाही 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 तसं नाही. बाकी सत्ता आहे त्याप्रमाणे मी युती धर्मही पाळणार आहे आणि सभासदांचं हितही जपणार आहे.
एकंदरीत मॅडम, हे सगळ्यांना असं वाटत नाही काय तुम्ही माघार घेताय?
का मी जर प्रश्नच विचारले नसते आणि पत्रकार परिषद टाळली असती.
तुम्ही जर नेहमी नेहमीप्रमाणे आता जर प्रश्न विचारले.
दरवर्षी तुम्ही ब्रेक घेताय, प्रश्न विचारणार, आक्रमक भूमिका मांडताय, यावेळी घेतले पण आक्रमक भूमिका दिसत.
आता मी तेच म्हणते, आता मी प्रश्न सोडवण्यावरती भर देईन ना. आता जर ते त्यांची सहकार्याची भूमिका दिसतीये मला की तुम्ही या प्रश्न मांडा, प्रश्न आपण सोडवू, हे जर सहकार्याने ते म्हणतात तर मी सहकार्याने प्रश्न सोडवण्यावरती जास्त भर देईन ना. आतापर्यंत तसं सहकार्य मिळत नव्हतं म्हणून मला तेवढ्या अग्रेशननी जावं लागत होतं, पण आता जर सहकार्य मिळत असेल तर मला असं वाटतं की आपण हा
यावर्षी यावर्षी समांतर सभा होणार नाही एवढं नक्की.
हा
यावर्षी समांतर सभा होणार नाही एवढं नक्की. Thank you.
दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस कालावधीत ज्या काही घडामोडी घडल्या, जे काही गैरप्रकार घडले, त्यामध्ये देखील महायुतीमधले एक पदाधिकारी असू शकतो, त्यावेळी तुमची भूमिका काय असणार?
चुकीच्या कारभाराला माझा कायम विरोध राहील, मग त्याच्यात कोणीही असो. चुकीचा जर कारभारामध्ये ते कोणी महायुतीचे कोणी इन्व्हॉल्व्ह असतील तर त्यांना माझा विरोधच राहील. मी आधीच सांगितलं होतं की चुकीच्या कारभारावर माझा विरोध आहे. माझा कधीही या चार वर्षात कोणावरती वैयक्तिक विरोध नव्हता, ना कुठल्या चेअरमनवरती होता, ना आजही कुठल्या संचालकाच्या वरती वैयक्तिक विरोध आहे. माझा विरोध नेहमी चुकीच्या कारभारावरती, चुकीच्या निर्णयांवरती होता आणि काही सभासदांचे प्रश्न मुद्दामून लांबवणे गे लांबवले गेले या गेल्या चार वर्षात. म्हणजे काय म्हणतात त्याला, योग्य कागदपत्र असून सुद्धा काही सभासद संस्था ह्या गोकुळला संलग्न करून घेतल्या गेल्या नाहीत. तर असे काही प्रकार घडले त्यावेळेस आम्हाला सहकार्य मिळालं नाही, म्हणून आम्हाला सभासदांच्या वतीनं भांडावं लागलं. पण आता समोरून जर ते सहकार्य द्यायला तयार असतील तर प्रश्न सोडवण्यावरती भर करू ना, प्रत्येक वेळेसच विरोध कशाला.
गेले चार वर्ष तुम्हाला उत्तर मिळालेच नाही गेले चार वर्ष, आता उद्या तरी मिळणार.
आता सगळेच देतील अशी अपेक्षा आहे. किमान मी म्हणते या तीन प्रश्नांची तरी उत्तरं देऊ देत. अहवालात महायुतीच्या नेत्याचा फोटो का नाही, तुमचा सभासद खर्च का वाढला आणि मार्केटिंगच्या बिलांमध्ये एवढी तफावत का दिसते? जर तुम्ही मला म्हटलात की असं काही आहे का, तर माझ्याकडे तशी बिलं पण आहेत आणि माझ्याकडे मी घेतलेले कोटेशन्स पण आहेत. त्याच्यामुळे आता ते काय दाखवायचं मला असं काही हे वाटत नाही, पण हे सगळे प्रश्न आहेत जे अनुत्तरित आहेत आणि त्यामुळे माझं या गोष्टीला समर्थन आहे. सगळ्यात महत्वाचा विषय एकवीस ते पंचवीस संचालक करण्याला माझी सहमती नाही.
उद्या जर तो मुद्दा रेटून नेण्याचा प्रयत्न केला सत्ताधाऱ्यांना, सत्ताधारी आहात तुम्ही, तर मग कसा प्रकारे कशा प्रकारे विरोध?
मी माझा विरोध नोंदवणार, मी माझ्या मताशी ठाम आहे. सत्ताधारी असले तरी मी माझा विरोध नोंदवणार. म्हणून मी म्हणते की हे पुनर्विचारासाठी ठेवा, मला एकदा पटवून सांगा की हे गोकुळच्या कशा पद्धतीने हिताचं आहे आणि मी त्याला हो देईन. मी मागच्या वेळेस पण हेच म्हटलेलं, माझा पूर्णपणे विरोध नाही, पण अजूनही माझ्या मनाचं समाधान झालेलं नाही त्यांच्या उत्तराने. तर जेव्हा होईल तेव्हा कदाचित मी त्याला होही म्हणेन, पण आता सध्याला मला याच्यामधून गोकुळचा काहीही फायदा दिसत नाही.
मॅडम, तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर मिळत नाही. मग गोकुळ मधल्या महायुती.
तिला नेमकं चालवते कोण? सतेज पाटील चालवतात की हसन मुश्रीफ?
माझ्या गेल्या चार वर्षाच्या कारभाराची त्यावेळेस उत्तरं मिळाली नाहीत. आता माझे महायुतीचे चेअरमन, मी म्हटलं दोन महिने झालेत आता पदावरती आले, तर ते देतील अशी अपेक्षा आहे. मागच्या चार वर्षाचे पण शंकाचं निरसन करतील आणि आताच्या तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षामध्ये जे काही आम्हाला ताळेबंदामध्ये असेल किंवा अहवालामधले जे काही प्रश्न आहेत त्याच्यासाठी सुद्धा ते उत्तर द्यायला मदत करतील. म्हणजे एक समजून घ्या तुम्ही की अग्रेसिव्ह केव्हा राहतो आपण, जेव्हा आपल्याला समोरून तेवढा प्रतिसाद येत नाही. पण आता जर त्यांची सहकार्याची भूमिका असेल तर आपण जास्तीत जास्त भांडण्यापेक्षा लोकांची जर कामं होत असतील गरिबांची तर ती ते करून घेतली पाहिजे, या मताची मी आहे.
ते आत्ताचं सहकार्य इलेक्शन मध्ये पण तसं राहणार का?
राजकीय परिस्थिती कधीच सारखी राहत नसते, पण राहील अशी अपेक्षा आहे. उद्याच्या सभेला मी जरूर उपस्थित राहणार आहे, पण उद्या व्यासपीठावरती न बसता मी नेहमीप्रमाणे माझ्या सभासदांमध्ये बसणं पसंत करीन, कारण व्यासपीठावरती बसलं तर सगळ्या कारभाराला मान्यता दिल्यासारखं होईल. आणि मला अजूनही काही अनुत्तरित प्रश्न आहेत, त्याच्यामुळं माझी सगळ्या गोष्टींना सहमती नाहीये. मगाशी पत्रकार परिषद चालू असताना बोलण्याच्या ओघामध्ये मी तेवीस चोवीसचा अहवाल म्हटला, पण हा चोवीस पंचवीसचा अहवाल आहे. तसंच चुकून माझ्याकडून सभासद खर्च गेला, पण तो संचालक खर्च असं मला म्हणायचं होतं. ते बोलण्याच्या ओघामध्ये या दोन चुका झाल्या, त्या थोड्याशा रेक्टिफाय करा की संचालकांचा जो खर्च असतो तो आम्ही तीन लाख ठेवत होतो, दोन लाख खर्च होत होता, पण यावेळेस तो तेरा लाख रुपये झालेला आहे. दुसरी गोष्ट, अहवालामध्ये महायुतीच्या नेत्यांचा फोटो नाही याचाही मी उल्लेख केला आणि खास करून हे सांगते की भाजपच्या नेत्यांचा नाहीये, नाहीतर मग महायुतीच्या नेत्यांचा फोटो दाखवतील आणि महायुतीच्या नेत्यांचा आहे, पण खास करून भाजपच्या विद्यमान आमदारांचा आणि खासदारांचा फोटो नाही, हे मला या निमित्ताने इथे सांगायचं आहे. त्यामुळं खर्चावरती एकवीस ते पंचवीस संचालक करण्यासाठी आणि अहवालावरती महायुती म्हणून स्पेशली भाजप हा जर महायुतीचा सगळ्यात मोठा घटक आहे तर महायुतीच्या आमदारांचे आणि खासदारांचे फोटो नसल्याचं हा खेद माझ्या लोकांनी व्यक्त केलेला आहे. तर त्यामुळे मला वाटतं की हे काही गोष्टी, हे मुद्दे, कारभाराचे काही शंकास्पद व्यवहार झालेले हे मान्य न नसल्यामुळे हे मान्य नसल्यामुळे मी उद्या स्टेजवरती बसत नाहीये.